श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्यासमोर कुठले संकट वाढून ठेवले आहे हे आपल्याला अजिबात माहीत नसते. वातावरण इतके बिघडलेले आहे की प्रचंड अपघात होत आहेत. जीवाची तर काहीच शाश्वती नाही. अवेळी मृत्यूचेही प्रमाण खूपच वाढले आहे. तर मंडळी, आपल्याला वाटत असेल की आपले पूर्णपणे संरक्षण व्हावे, आपल्यावर कुठलीही बरी वाईट वेळ येऊ नये, आपल्याला कुठलेही व्याधी होऊ नये, आजारपण येऊ नये, आपले आयुष्य सुखात असावे, तर मंडळी हा एक मंत्र तुम्ही नित्य ऐका, रोज संपूर्ण ऐका. मंडळी, ऐकून ऐकून तुमच्या भोवती एक सुरक्षा कवच तयार होईल आणि मग वेळ कोणतीही असू द्या, तुम्ही त्यातून आश्चर्यकारक वाचाल. विश्वास ठेवा, स्वामी शक्ती ही एक अफाट शक्ती आहे. किंवा बघा, असेही होते की आपलेच आप्तजन बाहेर गेलेले असतात आणि विनाकारणच आपल्याला अनामिक भीती वाटत असते, तेव्हा हा मंत्र जर तुम्ही संपूर्ण ऐकला तर आपले मन शांत होते, आपल्या अस्वस्थ मनाला थोडीशी शांती मिळते. मंडळी, आजारपण कोणाला चुकले आहे? मनुष्य जीवनात आलो म्हणजे आजारपण आलेच, परंतु घरात एखादे आजारपण असेल आणि त्या व्यक्तीला काही केल्याने बरे वाटत नसेल, फरक पडत नसेल, तेव्हा हा मंत्र तुम्ही नित्य घरात लावा. पहा, त्या व्यक्तीची प्रकृती हळूहळू सुधारेल. मंडळी, या मंत्राद्वारे श्री दत्तगुरूंनी आणि स्वामी समर्थांनी एक तीर्थच दिले आहे. आपली संपूर्ण संकटे एकट्या या मंत्राने नष्ट होतील इतकी शक्ती या मंत्रात आहे. आपल्याला पैशाची चणचण भासत असेल आणि आर्थिक विवंचनेने तुम्ही अगदी हैराण होऊन गेला असाल तर मंडळी, ह्या मंत्राने तुम्हाला इतके धन मिळेल की तुमचे सर्व गरजा पूर्ण होतील. छोट्या छोट्या गोष्टींना तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही. मंडळी, दारिद्र्य तुमची पाठच सोडत नसेल आणि कारण नसताना तुमचे अनेक शत्रू तयार होत असतील आणि त्याचे मूळ कारण समजत नसेल तर हा एक मंत्र रामबाण उपाय आहे. हा तुम्ही संपूर्ण ऐका आणि मग पहा चमत्कार. तुम्हाला विश्वास बसणार नाही असा बदल तुमच्या जीवनात घडून येईल. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत.
मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे: अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम.
अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम.
अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम.
अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम.
अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम.
अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारया मह्यम.